आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या भारतात बंधुभाव नित्य वसुदे या गीताच्या सामूहिक गायनाच्या विश्वविक्रमाचा कार्यक्रम आज नागपूर विद्यापीठाच्या पटांगणावर संपन्न होत असून या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, वर्ध्याचे पालकमंत्री पंकज भोयर, अभिनेते भारत गणेशपुरे यांची उपस्थिती आहे. तत्पूर्वी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवनावरील संक्षिप्त जीवन दर्शन या पुस्तिकेचे विमोचन नुकतंच करण्यात आलंय. अतिवृष्टी आणि पूर आपत्तीग्रस्तांना दिलासा देत राज्य शासनानं बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, लोणार, जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यांचाही विशेष मदत पॅकेजमध्ये समावेश केलाय. याआधी केवळ 9 तालुके घोषित झाले होते. 10 ऑक्टोबर रोजी जाहीर झालेल्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या मतदार याद्या नव्यानं तयार करण्याचा कार्यक्रम भारत निवडणूक आयोगानं जाहीर केलाय. यासाठी 1 नोव्हेंबर 2025 ही अर्हता दिनांक निश्चित करण्यात आली असून पात्र मतदारांनी 6 नोव्हेंबरपर्यंत नमुना 21 मध्ये अर्ज सादर करावे. संबंधित माहिती अमरावती जिल्हा प्रशासन ceo.maharashtra.gov.in तसंच amravatidivision.gov.in या संकेतस्थळांवर उपलब्ध आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांनी नागपूरच्या सिनियर भोसला पॅलेसमध्ये काल 4 पुस्तकांचं प्रकाशन केलं आणि भारतावर सतत होणाऱ्या परकीय आक्रमणांविरुद्ध भारतीयांच्या संघर्षाचा गौरवपूर्ण इतिहास अधोरेखित केला. शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखालील एकात्मता आणि शौर्यामुळे परकीय आक्रमकांना सडेतोड उत्तर मिळाल्याचं ते म्हणाले आणि इतिहासभर विविध राजांनी शिवरायांकडून प्रेरणा घेऊन संघर्षाला गती दिल्याचं त्यांनी नमूद केलं. नागपूर महानगरपालिकेच्या दिशा कार्यक्रमाअंतर्गत बेसलाईन मूल्यमापनात कमी कामगिरी करणाऱ्या 16 शाळातील 32 शिक्षकांसाठी अभिमुखता कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. महामेट्रो नागपूरच्या दुसऱ्या टप्प्याचं काम वेगानं सुरू असताना नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी उपक्रम राबवले जात आहे. सामाजिक उत्तरदायित्वाचा भाग म्हणून हिंगणा इथल्या नेहरू विद्यालयात रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांना वाहतूक चिन्ह, पादचारी मार्गांचा वापर आणि सुरक्षित रस्ता ओलांडण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11:58 ऐकता येईल. नमस्कार.